शहरात महिलांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उभे करणारी घटना समोर आली आहे. एका तरुणाने मागील वर्षापासून प्रेमसंबंध ठेवल्यानंतर लग्नाचे आमिष दाखवत एका तरुणीवर अत्याचार केला. विशेष म्हणजे हा प्रकार एका कॅफेमध्ये घडला असून कॅफे चालकाने या कृत्यात भूमिका बजावल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी रामटेक पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पीडित तरुणी महाविद्यालयात जात होती. याच दरम्यान शुभम वानखेडेने तिला थांबवले आणि चहा पिण्यासाठी ख्वाईश कॅफेला बोलवले. विश्वास ठेवून पीडिता त्याच्यासोबत गेली. कॅफे मालक प्रवीण कांबळे याने लॉज परवाना नसतानाही आरोपी शुभम वानखेडेला रूम उपलब्ध करून दिली. कोणतीही ओळखपत्र न विचारता रूम देण्याचा प्रकार अत्यंत गंभीर आहे. सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान आरोपी शुभमने रूममध्ये पीडितेसोबत अश्लील वर्तन सुरू केले. तिने विरोध केला असता त्याने लग्नाचे आमिष दाखवत जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडित तरुणी अत्यंत धस्तावलेल्या अवस्थेत घरी पोहोचली. तिने ही घटना आईला सांगितली. आईने तातडीने रामटेक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि गुन्हा नोंदवून आरोपींना अटक केली. गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॅफे चालकावरही लॉज परवान्याशिवाय खोली भाड्याने दिल्याबद्दल कारवाई करण्यात येणार आहे. maharashtra TV twenty four करिता अजय मेहरकुले, रामटेक.